वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची कोणतीही चौकशी सुरू नाही असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. आमच्याकडे तक्रारच नाही तर चौकशीचा संबंधच नाही असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. इन्स्टिट्यूटसाठी ऊस उत्पादकांकडून 1 रुपया घेतला जातो, त्याच्या ऑडिटची विखेंनी मागणी केली.
विनाकारण ज्याला आपण असं म्हणू शकतो की आम्ही शहीद होतो असं दाखवण्याचा प्रयत्न करतायत, त्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची कुठलीही चौकशी राज्य सरकारने सुरू केलेली नाही. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट करता वर्षानुवर्ष 1 रुपया हा कापून घेतो. त्यामुळे जसं इतरांनी त्या पैशाचं काय केलं याची माहिती मागितली, तेवढीच माहिती साखर आयुक्तांनी ही वसंतदादा इन्स्टिट्यूटला मागितली आहे. त्यामुळे विनाकारण वसंतदादा इन्स्टिट्यूटची चौकशी चालू केली. आमच्याकडे तक्रार आली, गंभीर असेल तर आम्ही करूही, पण अशी कुठली तक्रारही आलेली नाही, त्याच्यामुळे चौकशी करण्याचा प्रश्नच उठत नाही.
पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत ही संस्था चालत होती. अजितदादांचा सुद्धा एक खूप मोठा वाटा आहे तिथं निर्णयामध्ये. आणि म्हणूनच कदाचित असं वाटतं की एका कुबडीला तर अडचणीत आणलेलंच आहे, पण दुसऱ्या कुबडीला अडचणीत आणण्यासाठी कदाचित हा जो काही मोर्चा आहे bjpचा तो बारामतीकडे दादाकडे वळवण्यात आलेला आहे. हास्यास्पद आहे. आम्ही त्यांना 1200-1200 पानाचे पुरावे देऊन सुद्धा इथं करप्शन झालंय, तिथं 5-5 हजार कोटी रुपये खाल्ले, त्या बाबतीत मात्र ते कुठेही काय करत नाही. भाजप फार वेगळ्या लेवलला चाललंय, व्यक्तिगत लेवलला राजकारण करण्याचा प्रयत्न हा चाणक्य नीतीच्या माध्यमातून केला जात आहे.